मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
सध्या लग्न सराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे लावताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणी वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी पोलीस विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने आता ॲक्शन मोडवर आले आहेत. डीजे मालकांना त्यांनी गंभीर इशारा दिलाय. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचं वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश SP Sunil Kadasane यांनी दिले आहेत. आज गुरुवारी 2 मे रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली आहे. आतापर्यंत 22 डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार 75% डेसिबलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचं पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचं SP Sunil Kadasane म्हणाले आहेत. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशन बाबत प्रतिबंध लावण्यासाठी RTO विभागातून सूचना दिल्या जातात. त्यामुळे पोलीस विभाग तसेच RTO विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच असणार आहे. समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावा लागणार आहे. तसेच RTO विभागातर्फे सुद्धा मोठी पावले उचलली आहेत. सदर कारवाई करून डीजेवर दंडात्मक स्वरूपाची मोठी कारवाई करण्यात येणार आहे.
काय निर्णय घेतला आज पोलीस विभागाने आणि
जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून वेगवेगळे सण विविध समाजांचे, विविध धर्मांचे साजरे केले गेले. आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे लोक डीजेज वाजवतात, म्युझिकचा वापर होतो, परंतु डीजे वापरण्यासंदर्भामध्ये शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत की त्याच्या साऊंडची जी लिमिट आहे ती एका निर्धारित लिमिटच्या पुढे गेली तर तो गुन्हा होतो. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटिसेस दिल्यात. प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि या ज्यांचं रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात, त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून या संदर्भात आम्ही RTOना सांगितलं आहे, ते कारवाई करतात. आजपर्यंत आम्ही 22 DJs detain केलेले आहेत, त्यापैकी 17ना दंड झालेला आहे, 5.5-6 लाखाच्या आसपास RTOने दंड केला आहे. पण याही पेक्षा कठोर कारवाई या DJsवर होणं आवश्यक वाटतं. याचं कारण हे आहे की समाज खूप सहनशील आहे. इथे वयोवृद्ध नागरिक, लहान नवजात अर्भकं, आमच्या गरोदर आया बहिणी, स्त्रिया, छोट्या आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत. म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही, परंतु हे सगळं सहन करावं लागतं. म्हणजे ह्युमॅनिटीसोबत इतर प्राणी, चिमणीपासून ते गायीपर्यंत या सगळ्यांना हा त्रास होतो आणि याचा परिणाम सरळ सरळ मानवी मेंदूवर आणि मानवी हेल्थवर होतो आहे. नाशिकला मागे आपण बघितलं असेल की डीजेला लेझर असल्यामुळे 4-5 मुलांना आपली दृष्टी गमवावी लागली. आमचे 3 पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला, 2-3 पोलीस आमचे मागे बंदोबस्ताचं प्रेशर असेल, अजून काय असेल, त्याच्यामुळे प्राण गमवावा लागला पोलिसांना. असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो. कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न वराती या साजऱ्या केल्या त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही. परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता, सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास, हे विश्वची माझे घर वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे याप्रमाणे सगळ्यांनी वागावं ही पोलीस खात्याची अपेक्षा आहे. तसं न झाल्यास पोलिसांना आणि RTOला मिळून ही कारवाई करावी लागते.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.